गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बुधवारी दुपारी सुमारे दोन वाजता सुरू झालेल्या अचानक मुसळधार पावसामुळे उल्हासनगर शहरातील नालासफाई व्यवस्थेची पोलखोल झाली. विशेषतः कॅम्प पाच येथील स्वामी शांतीप्रकाश आश्रम रोड परिसरात प्रचंड जलजमाव निर्माण झाला, ज्यामुळे स्थानिक नागरिक आणि प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. पावसाला सुरुवात होताच अवघ्या काही मिनिटातच रस्त्यांवर पाणी साचलं. नाल्यांची स्वच्छता व जलनिस्सारणाची योग्य व्यवस्था नसल्यामुळे रस्ते जलमय झाले. नागरिक व वाहन चालकांना साचलेल्या घाण पाण्यातूनच प्रवास करावा लागला. स्थानिक नागरिकांनी उल्हासनगर महापालिका प्रशासनावर उदासीनतेचा आरोप करत सांगितलं की प्रत्येक वर्षी पावसाळ्यापूर्वी नालासफाईचं ढोंग करण्यात येतं, पण प्रत्यक्षात काहीच काम होत नाही. ही कामे केवळ कागदावरच उतरतात. पावसाळ्याच्या तोंडावरच उल्हासनगर शहरात अशी परिस्थिती उद्भवणं ही प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. नागरिकांनी महापालिकेने तात्काळ उपाययोजना करून नाल्यांची योग्य साफसफाई करावी अशी मागणी केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.